प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान मानेना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी भीम आर्मीचे जैलाब शेख यांनी वैयक्तिक गाठीभेटी व प्रचार. मिरज येथील किल्ला भाग येथे बैठक घेऊन विज्ञान माने यांना भरघोस मताने विजयी करा अशी कळकळीची विनंती भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब शेखनी प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये सांगितले व गॅस सिलेंडर या चिन्हावर मतदान करून विज्ञान माने यांना मिरजेचे प्रतिनिधी करण्याची संधी देऊन विधानसभेत पाठवा व मिरज शहराच्या अनेक प्रलंबित प्रश्न विज्ञान माने यांच्याकडून सोडवून घेऊ असे आवाहन मतदारांना भीम आर्मीचे जैलाब शेख यांनी बैठकीवेळी केले. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
शिकलेला आहे, त्याला सगळे पर्सन जाण आहे. ग्रामीण भागामध्ये एक नंबर आहे. आता आपण लीडच मोजायचं आहे सर्व प्रकारचे, जे मराठा असो, दलित असो, मुस्लिम असो, ST असो, OBC असो, ST, NT, OC, Vanjari, Banjari, सगळी 18 पकड जातीचे लोक त्याच्या पाठीमागे आहेत. साहेब म्हटलं की यावेळी आम्ही परफेक्ट काम म्हटलं मतदानच्या रूपाने आम्ही करतोय, तुम्ही काय फिकीर करू नका, आम्ही सगळीकडे चाललोय. आता तुम्ही पण आता 50-50 लोक इतर बसलाय, त्याच्या प्रेमाखातीरच बसलाय ना, का मी चहा पाजवलं काय तुम्हाला? रात्री 10 वाजल्यापासून तुम्ही त्याची वाट बघत बसलाय, म्हणजे हेच बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आणि त्यांचं प्रेम आहे आपल्यावर, बरोबर ना? मग त्या जोडीने मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण सिलेंडरवर बटन दाबा आणि विज्ञान मानेना भरघोस मताने विजय करा. तुम्ही त्यांना विजय करा आणि इथलं काम करण्याचं काम जैलाब शेखला विचारा, कारण आम्ही असंच आम्ही सगळेजण एकत्र येऊन विशाल पाटीलला पण आपण तेच काम केलं होतं, बरोबर का नाही? पण तेच आपण यावेळी काम करा. विशाल पाटीलला जे दिलं आणि कालांतराने विशाल पाटील सुद्धा आपलं काम करतील, कारण भविष्यात त्यांना आमची मदत लागणार आहे का नाही लागणार? कारण आम्ही त्यांचं काम केलेलं आहे. अशोक कांबळे असो, हा माहित आहे ना तुम्हाला, अशोक असो, साजिद असो, अरुण खतीब असो, हा आम्ही सगळेजण आम्ही काम केलं. जैलाब शेख असो आणि सगळे हे असेल, सज्जाद भोकरे असेल, आम्ही सगळेजण कामं केलंय की त्यांना आमची गरज वाटणार नाही काय? मग आता आम्हाला त्यांची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये ते पण तुम्हाला दिसल, आपल्या व्यासपीठावर पण दिसल त्यांनी, नाही असं नाही. ये अंदर की बात है, विशाल पाटिल अपने साथ है, इतना याद रखो. मैं इतना ही बोलता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम. जरा सबके अपने पै पौने जो भी अपने मेहमान उनको सब कुछ बोलो.